कारण कुठल्या शिवसेनेला राज ठाकरे टाळी देणार हा प्रश्न अद्यापही अनुत्तरित आहे. पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती पडद्यामागून अनेक राजकीय खलबत सुरू आहे. ठाकरे बंधू एकत्र येण्याची चर्चा आणि बॅनरबाजी जोर धरतीये आणि असं असताना शिंदेंच्या शिवसेनेकडूनही युतीसाठी विशेष प्रयत्न होत आहे. शिवसेना मनसे युतीबाबत मंत्री उदय सामंतांकडून विशेष प्रयत्न सुरू आहे आणि चर्चा अंतिम टप्प्यात आहे, ही माहिती वरिष्ठ सूत्रांनी दिली आहे. ही चर्चा पूर्णत्वास नेण्यासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंकडून राज ठाकरेंना लवकरच स्नेहभोजनासाठी निमंत्रण सुद्धा पाठवलं जाणार आहे, ही माहिती मिळते आहे. त्यामुळे ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याबाबतच्या चर्चांना पूर्णविराम मिळणार का? उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि मनसेच्या पदाधिकाऱ्यांमध्ये जरी दोन्ही भाऊ एकत्र येण्याबाबतची इच्छा असली तरी दोन्ही पक्षाच्या नेत्यांमध्ये तसा उत्साह नसल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. या संदर्भात अधिकचे अपडेट आमच्या प्रतिनिधी वैदेही काणेकर यांच्याकडून घेऊयात. वैदेही, एकीकडे आपण बघितलं दोन्ही बंधू एकत्र येणार, दुसरीकडे आपण बघितलं फडणवीस आणि राज ठाकरेंची भेट झाली, मात्र आता एकनाथ शिंदेंची शिवसेना आणि मनसेची युती होऊ शकते अशी ही चर्चा आहे. नेमकं काय घडतंय?
नक्कीच आपण बघतोय की गेल्या काही दिवसांपासून एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेसोबत राज ठाकरे यांच्या नेत्यांच्याही बैठका झालेल्या आहेत. दरम्यानच्या काळामध्ये स्वतः एकनाथ शिंदे हे राज ठाकरेंकडे अगदी उदय सामंत तर मध्ये चर्चा होत्याच्या बातम्या देखील आल्या. तर आता शिंदे यांच्याकडून ठाकरे यांना जेवणाचं आमंत्रण देणार असल्याची माहिती मिळते आणि त्यामुळे.
निश्चितच वैदेही, या संदर्भातला अपडेट पुढे जाणून घेऊयात. आपण पाहतोय राज ठाकरे मात्र नेमकी कुणाला टाळी देणार हा मुद्दा जो आहे, हा प्रश्न जो आहे तो अनुत्तरित आहे आणि याचं उत्तर कुठेतरी आज मिळू शकतं अशी शक्यता वर्तवली जाते.